बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत परतूर येथील गेटच्या बाहेर, रेल्वे गेटच्या बाहेरील अ, जो काही कुंभारी पिंपळगाव आष्टी रस्ता आहे, या रस्त्यावरती गेटच्या बाहेर जी दुकानं आहेत या अ, दुकानामध्ये आता भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे आणि व्यावसायिकदृष्ट्या चांगला अ, परिसर असल्याने या ठिकाणी व्यवसायाला वाव असल्याने बहुतांश प्रमाणातील व्यावसायिकांनी इकडे दुकाने थाटली आहेत. परंतु इकडे आता चोरीचेही प्रमाण खूप वाढले आहे. आपण बघू शकता ढवळे इलेक्ट्रॉनिक्स या दुकानामध्ये सलग दुसऱ्यांदा चोरांनी डल्ला मारलेला आहे. जवळपास अ, यावेळेस साठ सत्तर हजाराचा माल चोरट्यांनी या दुकानातून लंपास केलेला आहे. फॅन असेल, इस्त्री असेल, मिक्सर असेल, अशा विविध प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक्स साहित्याची चोरी या ठिकाणी चोरांनी अ, केलेली आहे. आपण बघू शकतो की रात्री तीन तारखेला अ, रात्री साडेतीन अडीच ते साडेतीनच्या सुमारास अ, बहुतांशी अ, चोरट्यांनी हा प्रकार केला असावा असा संशय व्यक्त केला जातो आहे. पोलीस स्टेशनमध्ये दुसऱ्यांदाही अ, दुकानचे मालक अ, ढवळे यांनी अ, तक्रार नोंदवलेली आहे. पुढील तपास पोलीस यंत्रणा करत आहे. आपण अ, या ठिकाणी बघू शकतो की यांच्याकडे दोन्ही एफ आय आर पोलीस स्टेशनचे उपलब्ध आहेत. एक एफ आय आर आहे पंधरा तारखेचा, जी चोरी चौदा तारखेला संध्याकाळी अ, झाली होती आणि दुसरी चोरी रात्री ती अ, तीन तारखेला रात्री उशिरा, म्हणजे अर्थात अ, चार तारखेचा एक एफ आय आर यांच्याकडे आहे. तर अ, या पद्धतीने अ, यांच्याच दुकानावर टार्गेट केल्यासारखं या ठिकाणी चोरांनी सलग दुसऱ्यांदा अ, डल्ला मारलेला आहे. अ, आपण बघू शकतो हे दुकानचे मालक आहेत. तर अ, यांची अशी मागणी आहे की मी हातावर उपजीविका अ, करणारा एक सर्वसामान्य उद्योजक आहे, व्यापारी आहे आणि माझं जर असं चार महिन्याला दोन महिन्याला लाखाचं नुकसान जर होत असेल तर मी माझी उपजीविका कशी करावी असा यक्ष प प्रश्न सध्या यांच्यासमोर पडलेला आहे. आणि त्यांची अशी सार्थ मागणी आहे की लवकरात लवकर पोलीस यंत्रणेने अ, या चोरीचा छडा लावून मला न्याय द्यावा. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड. या ठिकाणी ही जी टोपी आहे ही टोपी चोराची आहे आणि ही चोराकडून विसरून राहिलेली आहे आणि चोराचे फिंगरप्रिंट्स जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकतो. या फोटोच्या बाजूला मधोमध आपल्याला फिंगरप्रिंटसुद्धा या चोराचे दिसत आहेत. तर अ, या पुराव्याला धरूनही पोलिसांनी तपास यंत्रणा वेगाने हलवून या या चोरांचा बंदोबस्त करावा अशी या भागातील सर्व व्यापारी बंधूकडून मागणी होत आहे.